शिरूर शहरातील सोने चांदीचे व्यापारी वैभव खाबिया यांना चोरी केलेल्या फोनवरून जीवे मारण्याची धमकी देत 1 कोटी रुपयांची खंडणी मागणारा सराईत गुन्हेगार राहुल गायकवाड याला अखेर पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या टीमने 3 दिवसांनी जेरबंद केले. पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग प्रमुख व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेळके यांनी शिरूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती सांगितली. राहुल गायकवाड मूळचा पारनेर तालुक्यातील कोहकडी येथील असून सध्या तो ओला उबेर कार चालवत होता. तसेच त्याच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असून काही दिवस तो शिरूर येथे एका लॉटरी सेंटरवर कामाला होता. आरोपीला पकडल्याने शिरूरच्या सर्व व्यापाऱ्यांनी आता सुटकेचा निश्वास टाकला असून पुणे ग्रामीण पोलिसांचे आभार मानले आहेत. पोलिसांच्या या शोध पथकात PSI Ganesh Jagdale, ASI Tushar Pandhare, हवालदार जनार्दन शेळके, राजू मोमीन, मंगेश चिगळे, मुकुंद कदम हे होते. याबाबत पुणे LCB प्रमुख पोलीस निरीक्षक अशोक शेळके यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
शिरूर गावामध्ये नम्रता ज्वेलर्स या सराफ दुकानदाराला अज्ञात व्यक्तीने फोन करून 1 कोटीची खंडणी मागितली होती. न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याबाबत शिरूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्याचा तपास शिरूर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण करत असताना माहिती मिळाली की गायकवाड या नावाचे इस्माने राहुल सुखदेव गायकवाड ह्या संशयिताने हा प्रकार केलेला असावा. त्याचा आम्ही शोध घेतला, तो मिळून आला. तर त्याच्याकडील त्याची माहिती घेतली असता त्याने एका दिंडीतील वारकऱ्याचा मोबाईल घरातून चोरून त्या मोबाईलचा वापर करून त्याने धमकी दिल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेले आहे. आरोपीची माहिती घेतली असता आरोपीविरुद्ध एकूण 9 गुन्हे दाखल असून तो एकूण 1.5 वर्षापासून तो 4 गुन्ह्यामध्ये फरार होता. तसेच त्याच्यावर औरंगाबाद, नगर, पारनेर, आपल्या पुणे ग्रामीण या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध आम्ही जास्तीत जास्त कडक कारवाई करत आहोत. याद्वारे मी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आपल्याला जर असं कोणी धमकी दिली असेल तर आपण कुठेही न घाबरता आमच्याकडे या, पोलीस स्टेशनला या, PI Raut साहेबांकडे या किंवा LCBला या. निश्चितपणे तुमची दखल घेतली जाईल व आरोपींवर कारवाई करू. तसेच या ज्या काही छोट्या छोट्या टोळ्या आहेत यांच्यावरही आता यापुढे स्थानिक गुन्हे शाखेकडून त्यांची माहिती काढून त्यांचे सोशल मीडिया चेक करून त्यांच्यावर कारवाई करत आहोत, जेणेकरून नगरपालिकेचं येत्या इलेक्शनमध्ये कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.